मुंबईचा स्वप्नवत अटल सेतू. 1962 पासून प्रलंबित असलेला अटल सेतू अनेक अडचणींमुळे वारंवार बारगळला. विलासराव देशमुख, अशोकराव चव्हाण आणि पृथ्वीराज चव्हाण यांच्या कार्यकाळातही आघाडीतील अंतर्गत कलहामुळे प्रकल्प रखडत राहिला. परंतु देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली हा प्रकल्प प्रत्यक्षात आणण्यासाठी निर्णायक पावले उचलली गेली. फडणवीसांनी जपानचा दौरा करून जायकाकडून तब्बल 13,500 कोटींची गुंतवणूक आणली. मोदी सरकारच्या समर्थनामुळे आवश्यक मंजुऱ्या तत्काळ मिळाल्या आणि सर्व अडचणींवर मात करत 2018मध्ये प्रत्यक्ष कामही सुरू झालं. महाविकास आघाडीच्या काळात प्रकल्प पुन्हा थांबला, पण 2022मध्ये महायुती पुन्हा सत्तेत आल्यानंतर फडणवीसांनी पुन्हा एकदा जपानचा दौरा केला आणि उर्वरित निधी खेचून आणला.
इस देश में मोदी राज आया, अगर मोदी राज नहीं आता तो अटल सेतु कभी नहीं हो पाता.
आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे गेल्या 7 महिन्यांत अटल सेतूवरून 50 लाखांहून अधिक वाहने धावली आहेत. यापेक्षा मोठा काय पुरावा असणार फडणवीसांच्या यशस्वी नेतृत्वाचा? देवेंद्र फडणवीस नसते तर हा अभियांत्रिकी चमत्कार साकार झालाच नसता. देवेंद्र फडणवीसांच्या जिद्दीचा विजय.